आणि सांग सांग भोलानाथ म्हण ना.
छान छान भोलानाथ, पाऊस पडेल का? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग भोलानाथ.
पाऊस पडेल का?
पाऊस पडेल का?
<laughs>
शाळेभोवती तळे सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ.
तुला कशाला पाहिजे सुट्टी? तू स्कूलला जातो?
हम्म.
स्कूलला जातो तू? नाही जात, तुला स्कूलच नाही आहे बाळा.
हाय.
आहे स्कूल?
हे हे काय?
ए ते औषध आहे बाळा.
औषधे.
हम्म.
कोणाला तहान लागली आहे?
पप्पाला तहान लागली आहे म्हणून ते औषध आहे.
औषध आहे, मला नको.
तुला नको बाबा,
कडू असतं.
कडू असतं.
छी
छी बाबा, छी, फेकून द्यायचं औषध.
छी बाबा, फेकून द्यायचे औषध.
नको बाबा, मला पण नको, दर्शूला पण नको.
बाबाला आहे.
पप्पाला आहे कडू औषध. तुला काय आवडतं बाळा?
मी ऐकू चालू Kute?
तुला काय आहे आवडतं खायला?
भिंगी भिंगी नाही तुम्ही
मी मार्वलच्या शॉपमध्ये चालली आहे, तुला काय आणू येताना? काय आणू सांग ना.
नाही. जे छान.
जेम्स.
हम्म.
अजून?
एवढं जे छान, एवढं.
एवढे मोठे आणू?
हम्म.
ओके. अजून?
खूप सारे चॉकलेट आण.
खूप सारे चॉकलेट्स आणू.
हम्म.
ओके.
बापाला खाऊ घाल इथे, गुट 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 खाऊ घाल.
पप्पाला?
हम्म.
मग सगळे चॉकलेट्स पप्पाने खाल्ल्यावर दर्शूला काय राहिलं?
हम्म.
हं.
हम्म. औषध लायला.
मग औषध खाशील तू आणि चॉकलेट्स पप्पाला देऊया.
हम्म. हम्म.
तुला नको ना?
नको.
डन ना?
हम्म.
पक्का?
हम्म.
परत मागायचं नाही हा.
औषध हम्म, चॉकलेट कडू असते. ची ची असते ची.
चॉकलेट का?
मी नाही.
चला आता बाय बोला सगळ्यांना. बाय बोला सगळ्यांना.
नाही नाही.
अजून बोलायचं?
अजून माझे फोटो दे ना.
ओके. तुझ्या.